हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आत्ता ह्या आजीचं बघा.
आजी, फोटो काढू का?
आता हिनं सोशल मीडियावर काही लाईकसाठी किंवा चाहते वाढावे म्हणून पूर्ण सगळं मांड्या पिंढऱ्या सगळं दाखवायली ओपन करून. म्हणजे हिला इज्जत लाज नाही. कशासाठी? तर सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी किंवा चाहते वाढण्यासाठी तुम्ही मांड्या पिंढऱ्या दाखवताय. आणि ही आमची आजी बघा. आज जर महाराष्ट्रामध्ये आपली संस्कृती जपून ठेवली असेल ना संस्कृती, तर आत्ताचे आपले टोपीवाले, रुमालावाले, म्हणजे जे आपली आजी, आजोबा, वडील ही पिढी जोपर्यंत आहे तोपर्यंतच आपली संस्कृती जपलेली आहे. पण ही पिढी संपली की आपल्या संस्कृतीची वाट लागली, संस्काराची वाट लागली समजा. ह्या आजीला नुसतं फोटो काढायचा म्हणलं तर ह्या आजी पटकन डोक्यावर पदर घेतला आणि एकीकडं बघा ते. म्हणजे ही पिढीतला फरक. आत्ताची पिढी, आत्ताच्या पिढीमध्ये मांड्या पिंढऱ्या सगळं पुरी दाखवायला हो, सगळं पुरी दाखवायला. आणि ही आपली जुनी पिढी, एक फोटो घ्यायचा म्हणलं तर आजीनी पटकन पदर घेतला. आता ह्याच्यामध्ये दोष कुणाचा? आपली जी संस्कृती बुडत चाललेली आहे ह्याच्यामध्ये, ठीक आहे ना, इंग्रजी लोक लय शिकलेले बाहेरचे लोक, अहो मांड्या पिंढऱ्या नाही सगळंच उघडं दाखवू द्या, पण ही रूढी परंपरा आपल्या महाराष्ट्रात सुद्धा चालू झालेल्या आहेत बरं का. महाराष्ट्रातल्या सुद्धा पुरी हो हाफ कपडे घालायला. आई बाप तिकडून स्वप्न बघतात की माझ्या पुरीला शहरात शिकायला टाकलंय, पुरगी चांगली शिकून मोठी डॉक्टर इंजिनियर होणार. पुरगी काय इकडं डॉक्टर होती? आई बाप जीवाचं रान करून पैसा पुरीला इकडं पुरवतात शहरात, आणि पुरगी काय करती? मांड्या पिंढऱ्या दाखवीत फिरती. कशासाठी? इंस्टावर चार लोक वाढावे म्हणून, चार फॉलोअर्स वाढावे म्हणून. अरे लाजा वाटू द्या, त्या बापानं शेतात काम करून मेहनत करून तुमचं अंग झाकावं, तुम्हाला चांगले कपडे घ्यावे म्हणून राब राब राबतो. जो बाप आपल्या पोरीचं अंग झाकावं म्हणून उन्हातानात शेतात राबतो आणि इकडं त्या बापाची पोरगी शहरात शिक्षणाच्या नावाखाली येऊन फॉलो काय त्या इंस्टावर चार फॉलोअर्स वाढण्यासाठी अंग उघडं करून दाखवती. काय उपयोग आहे त्या बापाच्या मेहनतीचा? मला सांगा ना, काय उपयोग आहे? आत्ता तुम्हाला एक साधी गोष्ट सांगते. लॉकडाऊनच्या आधी ज्या वेळेला टिकटॉक होतं त्यावेळेला टिकटॉकवर काही महिला आलत्या, आपल्या महाराष्ट्रीयन महिला टिकटॉकवर असायच्या. अंग भरून साडी होती, साध्या सुध्या राहणाऱ्या होत्या, सगळं होतं.
पण आता फॉलोअर्ससाठी त्या महिला वय झाले तो आता मी कुणाचं नाव घेत नाही, मी कुणावर बोलत नाही, बघितलेलं सांगते. त्याच महिला बाह्या नसणारे बनेल घालायल्या आणि व्हिडिओ काढायल्या. कशासाठी? व्ह्यूज वाढण्यासाठी आणि पैसा कमवण्यासाठी. का तर युट्यूबला पैसा भेटतो. मग तुम्ही शरीर दाखवून पैसा कमवताय म्हणलं तर त्या बुधवार पेठेतले बसणाऱ्या बाया आणि तुमच्यात काय फरक राहिला सांगा ना. त्या बाया राजरोज बसून कमवतात, लोकांना बोलवतात आणि तुम्ही इंस्टाग्रामवर सगळं दाखवून. तुम्हाला एक सांगते, आपण साधं दुकानात गेलो ना, दुकानात गेल्यानंतर ब्रा विकत घ्यायची म्हणलं तरी शेजारी पाजारी बघतो आपल्याला कोण बघतंय का, हळूच आवाजात ब्रा द्या म्हणतो. आणि आजकाल मी काय सांगते, टिकटॉकवर ह्याच बायका अंग भरून साडी चांगलं होतं, ठीक आहे, आता पंजाबी ड्रेसवर जमाना बदलला, इथपर्यंत आला हो. पण आता त्या बाया पंजाबी ड्रेस साडीवरून गाऊनवर, गाऊनवरून पंजाबी ड्रेसवर, आणि आता डायरेक्ट पंजाबी ड्रेसवरून डायरेक्ट ब्रेशर घालायल्या आणि साडीचे पदर टाकून आणि मन कसलं शिवलेस ती पंजाबी ड्रेस, त्याला बाह्या नाही ता आणि ती ड्रेस मन शिवलेस. त्या पंजाबी ड्रेसला बाह्याच नसतात. झंपर शिवतात त्या झंपराला बाह्याच नसतात का? का हो तुम्हाला काय झंपराचा कपडा विकत आणायचा आहे का? नाही, म्हणजे बाह्याचा हो, झंपराचा फीस आणल्यानंतर फिसाच्या व्यतिरिक्त बाह्याचा कपडा विकत आणावा लागतो का? आणि जर तुमचं अर्ध वय झालंय, अर्ध्या वयात जर तुम्ही बाह्या नसलेले झंपर घालायले, बाह्या नसलेले ड्रेस घालायले, तर तुमच्या पोरी काय शिकणार आहेत हो पुढं? मी आत्ताच्या पोरींची चुकीच म्हणत नाही. आजकाल पोरींचं मला तर काय वाटतंय तुम्हाला सांगू का, आत्ता शिकतेनी तोंड बांधतात आणि ही अर्ध उघडं ठेवतात, मांड्या पिंढऱ्या दाखवतात, इकडं बाह्या नसतात, एवढंच थोडं एवढं एवढं झाकलेलं. आता मी तर काय म्हणते, काही दिवसांना ना, म्हणजे आता सध्या तर कसं आहे, देवानं आपल्याला एवढं सुंदर चेहरा दिलेला आहे, उजळ मातेनं आपण फिरलं पाहिजे चेहरा दाखवून. आपल्याला काय, आपण काय आपलं नाक कापलं गेलं नाही चेहरा नाही दाखवायला. पण आजकाल पुरी काय करतात, तोंड बांधत्यात आणि बाकीचं जी नको ती दाखवत्यात आणि जी दाखवायचं ती बांधून टाकत्यात. मला तर काय वाटतं, काही दिवसानं ह्या पुरीना आता फक्त हिवडुली हिवडुली कपडेवर आल्यात, बिकनी म्हण कसली. आता काही दिवसानं ना मी म्हणते, जी उघडं ठेवायचं शरीर असतंय ना, दंड बाह्या, त्याला काहीतरी कपडे येतील आणि जी झाकायचं असतंय ना ती मात्र उघडं ठेवावं लागेल. अरे तुमच्या अशा वागण्यानं पोरं बिघडायले, पण तुम्ही पोरांना दोषी देताय. आत्ता मला सांगा, आजकाल पोरं कधी तुम्हाला हाफ कपड्यात बनेलवर अंडरपॅन्टवर फिरायले दिसतात का हो? आणि आजकाल पोरी अंडरपॅन्टवर आणि बनेलवर फिरतात.
पोरं दिसले का बिचारे लाजतात, लाजतात. म्हणजे आज पोरांनी लाजा पाळायलेत आणि पोरीनी इशीत बांधून फिरायल्या. आणि ह्याला चुकी आईबापांची आहे हो, चुकी आईबापांची. तुम्हाला एक किस्सा सांगते. मी शाळेत होते 8वीला का 9वीला आणि माझ्या चुलत बहिणीनं तिचा पंजाबी ड्रेस, म्हणजे ती त्यांच्या घरचं चांगलं होतं, माझे वडील दारू पित होते, आमची बिकट परिस्थिती होती, मेडी स्कर्ट असायची. त्यावेळेस पंजाबी ड्रेस नवीन आले. माझ्या चुलत बहिणीनं मला पंजाबी ड्रेस दिला आणि मी तो पंजाबी ड्रेस घातला. घातल्यानंतर बापानं सांगितलं, पहिलं तो ड्रेस काढ. बापाची भीती वाटायची, चापकाशिवाय मारत नव्हता चुकल्यावर. पंजाबी ड्रेस मी काढला. काढल्यानंतर माझ्या बापानं पॅन्टची एक बाही पायाखाली धरली, एक बाही हातात धरली आणि टारटारा ड्रेस फाडला होता. ही होतं आमच्या आईबापांच्या आम्हाला धाक आणि वळण. पण आत्ताच्या आयाच त्या पोरीसमोर ब्रेशर आणि साडी घालत्यात, पोरगी उद्या काहीच घालणार नाही, अशीच फिरणार. आणि पुन्हा काय म्हणायचं, पोरांच्या नजरा बदला. आणि नजरा नाही तुमचं बघून बघून त्या पोरांच्या नजरा मेल्या, त्यांना इंटरेस्ट नाही राहिलेला तुमच्यात काय हल्ली. पहिलं पोरांना थोडं पुरीचं म्हणजे असंही बघितलं ना टापटीपमध्ये, तर पोरांचं मन म्हणजे आनंदाने हे होऊन जायचं की सुंदर आहे पोरगी. पण आजकाल ही पोरांना म्हणजे असं अशा पुरी कपडे अर्ध्या कपड्यात बघितल्या ना तर त्यांच्या नजरा मेल्यात, त्यांना काही नाही वाटत, काही वाटत नाही. पोरांच्या काय नजरा बदलणार तुम्ही? तुमची वागणूक बदला. आणि वरून पोरांना दोष देताय की आजकालचे पोरं असे ना. अरे पोरं लय चांगले आहेत, तुमच्यासारखं बनेल अंडरपॅन्टवर पोरं फिरणं गेले आजकाल. मी काय सांगते, टिकटॉकवर साडीमध्ये साध्या सुध्या गरीब घराण्यात झोपडीत साडीमध्ये राहणाऱ्या, साडीमध्ये झोपडीत राहणाऱ्या बायका आता बाह्या नसलेले जर झंपर घालायला लागल्यात तर उद्या त्यांच्या पुरी काय घालत्याल? अंडरपॅन्ट आणि बनेलच, शंकाच नाही. होतं का नाही? भरपूर भरपूर सोशल मीडियावरच्या लोकांनी बघितलं असेल की जो टिकटॉक होतं लॉकडाऊनच्या आधी, कोरोना काळाच्या आधी टिकटॉक होतं, नंतर टिकटॉक बॅन केलं, म्हणजे चीनचा ॲप होता म्हणून. तर ज्या वेळेला टिकटॉक होतं, टिकटॉकवर झोपडीत, कुडाच्या घरात, शेडमध्ये राहणाऱ्या बायका सोशल मीडियावर होत्या, साध्या सुध्या साड्या टापटीपमध्ये होत्या. त्यावेळेला छान वाटायचं ना. आता त्याच बायका डायरेक्ट आल्या इथवर, ना इकडं बाही, ना इकडं बाही, ना इकडं काही नाही, डायरेक्ट इथून एवढंच. कसं होणार हो? ठीक आहे, शहरात जन्मलेली बाई असेल, शहरात मला म्हणायचं नाही तुम्ही हौस मजा करू नका, पण कसं असतं ना, काय म्हणतात ना, शोभल ती ल्यावं, पचल ती खावं.
ती शोभलं तर पाहिजे आपण घातलेवर. आणि मग लोकांनी कमेंट केल्या की तुम्हाला लय वाईट वाटतो, उद्या तुम्हाला तुमच्या पुरीचं लग्न झालं आणि उद्या तुमच्या जावायनं तुमचं बघायचं का? तेच विषय होतो ना. ठीक आहे ना, तुम्ही डोक्यावर पदर नका घेऊ, लय जुन्या जमान्यासारखं नका वागू, काही हरकत नाही. डोक्यावर पदर नका घेऊ, पण ही तरी दाखवू नका ना. डोक्यावर पदर नाही घेतला तरी चालल, तुम्ही टिकली नाही लावली तरी चालल, हे सॉरी कुंकू नाही लावलं तरी चालल, पण थोडी टिकली लावून आपली हिंदू धर्माची संस्कृती पाळा. उद्या तुमच्या घरात तुमचा जावई आला तर जावयानं मला सांगा, उद्या समजा तुमच्या पोरीला तो पोरगा बघायला आला आणि तुम्हाला बघितल्यावर काय म्हणाल? अरे ती लॉकडाऊनच्या आधी व्यवस्थित राहणारी बाई जेव्हा सगळे घाण कमेंट करत होते आणि ती बाई ब्रेशरवर आणि साडीवर व्हिडिओ काढती, नको हिची पोरगी. आई अशी आहे तेव्हा पोरगी कशी असणार? हात जोडल, हात कोपरापासून. विचार करा, तुमच्या जावायनं तुम्हाला ब्रेशरवर बघायचं का हो? किती घाणेरडी गोष्ट आहे ना. तुमच्या जावायनं तुम्हाला ब्रेशरवर बघायचं का? जावायचं सोडावं, तुमचा पोरगा कळता झाला म्हणजे दहावी, आजकाल पोराली आठवी नववी पासून सगळं कळतं. तुमचं पोरगं दहावी अकरावीला गेल्यावर आपल्या आईला अशा उघड्या अंगावरनं बघायचं का, नंग पुंग ब्रेशरवर? त्या पोराला कसं वाटल हो? तो तुम्हाला आई आहेत म्हणून नाही बोलू शकणार, पण वाटेल कसं? ठीक आहे ना, जमाना मॉडेल निघला, तुम्हाला बी इच्छा असतील काहीतरी म्हणजे घालाव, घाला ना, ड्रेस घाला, सगळं घाला, पण तुम्ही ब्रावर येता डायरेक्ट. अरे इतकं बी मरताना तुम्ही किती बी अंग दाखवून पैसा कमवला तर घेऊन जाणार नाहीत, शेवटी इज्जत येणार आहे तुमच्यासोबत. विचार करा. मी आपलं माझ्या मनातलं मन मोकळं केलंय, नाहीतर लय डेंजर काम असते परत. मी कुणालाच उद्देशून बोललेली नाही, जे मी पाहते ती बोललेली आहे.